जर तुम्ही रात्रीच्या वेळी एखाद्या रोडवरून चाललाय आणि तुम्ही एखाद्या अननोन पर्सनचं नाव मनात आलं आणि ते नाव तुम्ही घेतलं आणि तीच अननोन पर्सन तुमच्यासमोर उभा राहून तुम्हाला म्हणाली तर बोल आले मी, तर तुम्हाला कसं वाटेल? मित्रांनो, पैज आपण कोणतीही लावू शकतो, पण काय काय पैजी अशा असतात, ज्या बेट अशा असतात की त्या खरंच जीव घेण्या असतात. अशीच एक घटना पुण्यामध्ये घडली होती. मित्रांनो, स्टोरी सांगण्याच्या आधी अशाच मिस्टिरियस, हिस्टॉरिकल, haunted गोष्टी ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता वळूया या स्टोरीकडं. मित्रांनो, ही जी घटना घडली होती ती पुण्यामध्ये पेठ एरियामध्ये घडली होती. आम्हाला त्या पेठेचं नाव माहिती आहे, त्या एरियाचं नाव माहिती आहे, पण काही प्रॉपर्टी इश्यूमुळं आम्ही ते नाव सांगत नाही किंवा तो एरिया सांगत नाही. आज तो एरिया भरपूर डेव्हलप झालेला आहे. म्हणजे जिथं ही घटना घडली होती तिथं आता मोठे मोठे बिल्डिंगही झाल्यात. मित्रांनो, ही घटना लातूरवरून आलेल्या विजय नावाच्या मुलाबरोबर घडली होती. विजय हा लातूरवरून पुण्यामध्ये आला होता त्याच्या चुलत्याच्या घरी आणि त्याचं वय तेव्हा एकोणीस ते वीस वय होतं. मित्रांनो, हा त्याच्या वयाच्या एकोणीसाव्या वर्षापर्यंत तो लातूरमध्येच होता आणि तो अतिशय डेअरिंगबाज आणि एक बोलतात ना खोडकर अशी त्याची लाईफस्टाईल होती, म्हणजे त्याचं वागणं असं होतं. आता तो लातूरमध्ये भरपूर खोड्या करायचा, भरपूर भांडणं वगैरे व्हायच्या, त्याच्यामुळं त्याच्या वडिलांनी त्याला पुण्यामध्ये त्याच्या भावाकडे पाठवलं की इथं राहिल्यानंतर जरा सुधरल तो. आता तो इथं आला, एक येऊन त्याला एक महिनाच झाला होता. महिन्याभरामध्ये त्या एरियामध्ये, ज्या एरियामध्ये तो राहायचा, त्याचा चुलता राहायचा, त्या एरियामध्ये त्याच्या भरपूर ओळखी झाल्या. ओळखी म्हणजे त्याच्या वयाच्या मुलांबरोबर भरपूर फ्रेंडशिप झाली आणि ते बोलायला लागले त्या संगती. आता हे जे त्याचे मित्र होते सगळे, ते विजयला आपला आयडल म्हणजे हिरो मानायला लागले, कारण विजय खूप धाडसी आणि खूप एन्जॉयमेंटवाला होता. आता एकदा हे असेच बसले होते सगळे मित्र त्याचे त्या एरियातले आणि विजय. बोलता बोलता त्यांचा एक विषय चालू झाला, एक हॉरर स्टोरीवरनं विषय निघाला. त्या दिवशी अमावस्याच होती आणि रात्रीचे एक दहा साडेदहाची वेळ होती.
आता विजय आणि त्याचे मित्र बसले होते आणि हे विषय चालू होते, कोण कोणाबरोबर कोणी ऐकलेला किस्सा सांगतोय, कोण कोणी ऐकलेला किस्सा सांगतोय. आता बोलता बोलता एक तिथं त्यांच्याच एरियातला किस्सा निघाला की त्याचे मित्र म्हणाले की तुला माहिती आहे का, आपण वस्तीपासून आपण थोडं पुढे गेलो की तुला तिथे एक कचरा पेटी लागती, जी माहिती आहे का झोपडी टाईप आहे आणि त्याच्या पुढेच बाथरूम आहे. विजय म्हणाला हो, आपण आपल्या वस्तीमध्ये यायला येताना तो एरिया लागतो. बोले तिथं आहे ना रात्रीच्या वेळी कोण हे जे गाणं म्हणत गेलं ना कांची रे कांची रे, तर आहे ना त्याचं काही खरं नाही. विजय म्हणाला काय? हा बोलला अरे भरपूर फेमस आहे बोले हे. आता विजयला हे खोटं वाटलं. विजय मनात विचार करायला लागला की अरे काही बोलतात हे, गाणं गाण्याने कोण येतं का? आता विजयने काय केलं, त्यांना म्हणाला की अरे असं थोडी होईल. तर ते सगळे म्हणाले की एवढं जर वाटतं ना तू जाऊन दाखव आणि बोल तसं, बघ काय होतं. आता विजयला हे माहित नव्हतं की आज कोणता दिवस आहे काय आहे. विजय डायरेक्ट होकार दिला, बोलला ठीक आहे मी जातो आणि मी गाणं बोलतो ते बघू काय होतं मला. आता त्याचे जे मित्र होते ते पण खूप एक्सायटेड झाले, बोलले बघ आत्ता नाही जायचं, बाराच्या नंतर जायचं आणि तिथं जाऊन तू गाणं म्हणायचं. विजय म्हणाला ठीक आहे चल, काय पैज लावता. आता ह्यांचं त्यावेळेस विजयसाठी ही बियर आणि त्या मुलांसाठी त्याचे जे मित्र होते त्यांच्यासाठी ही बियर म्हणजे खूप मोठी गोष्ट होती. तर ते म्हणाले आम्ही तुझं असं केलं तर आम्ही तुला एक बियर देणार. आता विजय खूप एक्सायटेड झाला, ठीक आहे बोलला. त्यावेळेस नुकतंच नवीन नवीन प्यायचे हे, ठीक आहे बोलला मी मी जाणार, मी बोलणार. पण ते म्हणाले आत्ता नाही, आता तर अकरा वाजलेत, एक तासाने बरोबर तू तिथं जायचं, आम्ही इथंच थांबणार. ठीक आहे. आता बारा वाजले, विजय तिथनं बस मित्रांबरोबर बसला होता. त्यांनी आता टाइम बघितला. आता विजयला म्हणाले तू जा आणि जाऊन परत तू इथं जायचं. ठीक आहे म्हणाला. आता त्यांचा जो एरिया होता त्या एरियापासून काही म्हणजे एक एक पाच ते सहा मिनिटाचा रस्ता होता. विजय चालत चालत गेला आणि तो एरिया आला, म्हणजे ती कचरापेटी आली. तर आता विजयने काय केलं, कचरापेटीच्या अगोदरपासूनच ना तो ते गाणं बोलत बोलत गेला, कांची रे कांची रे प्रीत तेरी सांची, असं काही गाणं आहे ते बोलत बोलत चालला होता. आता विजयने ती कचरापेटी पास केली तरी त्याला काय असं जाणवलं नाही. विजय म्हणाला आपण बियर जिंकलो, मनात विचार करत होता आपण बियर जिंकलो, आता आपण परत वळायचं आणि जायचं आणि त्यांना आता उद्या बियर घ्यायची त्यांच्याकडनं, हा विचारच करत होता. तर अचानक एक लेडीज त्याच्या समोर येऊन उभा राहिली. अचानक त्या एरियातल्या जेवढ्या लाईटी वगैरे होत्या त्या बंद झाल्या, पण त्या काळोखात पण विजयला ती दिसत होती. आणि ती विजयला नेपाळी भाषेमध्ये म्हणाली, बोल काय पाहिजे तुला, मी आले. ते बघून विजय, तिचा जो चेहरा होता तो चेहरा खूप असा विचित्र टाईप होता, विद्रूप होता. पण विजयला एवढं जाणवलं की ती नेपाळी आहे. विजय तिला बघून एवढा जोरात किंचाळला आणि तो तिथंच बेशुद्ध झाला. आता आता विजय तिथंच पडला होता रोडवर, त्या ज्या कचरापेटीच्या पुढेच पडला होता. आता सकाळ झाली. आता ह्याचे मित्र जे नेहमी त्या मंदिर, एक त्यांच्या एरियामध्ये एक छोटासा कट्टा होता, त्या कट्ट्यावर बसले आणि बोलले, यार हारला हा, आलाच नाही रात्री, हा घरी पळून गेला असेल. ह्यांची चर्चाच चालली होती. तेवढ्यात एक कचरा उचलणारी बाई होती, कचरा म्हणजे झाडू मारणारी बाई, तिचा ओरडा ओरडा ऐकू आला. तर हे पळत पळत गेले, तर बघतात तर काय, ती बाई लोकांना सांगते की तिथं एक मुलगा पडलाय आणि त्याला मी खूप उठवायचा प्रयत्न केला पण उठत नाही. आता ह्याच्या मित्रांना वाटलं की काय झालं ना, विजय का काय तो, म्हणून ते सगळे बघायला गेले. बघतात तर काय, विजय तिथं बेशुद्ध पडला होता. आता ह्यांनी सगळ्यांनी विजयला त्याला उचललं आणि त्याच्या घरी नेलं, त्याच्या चुलत्याच्या घरी. आता विजय शुद्धीवर येत नव्हता लवकर. मग भरपूर प्रयत्न केले, डॉक्टर वगैरे घरी बोलवले. विजयला आता शुद्ध आली आणि विजय घरच्यांना बघून, त्याच्या मित्रांना बघून बऱ्यापैकी सावरला होता आणि तो काहीच बोलत नव्हता. त्याच्या चुलत्यानी आता त्याला असं रागात विचारलं की रात्रभर तू घरी आला नाही, तू कुठं होता? रात्रभर तू घरी आला नाही, तू कुठं होता आणि काय प्रकार चाललाय? तुझ्या वडिलांनी तुला इथं तू सुधराव म्हणून पाठवलं, तू इथं पण तेच धंदे करायला लागला. आता विजय एक शब्द बोलला त्याच्या चुलत्याला, म्हणलं काका माझं चुकलं, मला माफ करा. आता त्याची जी काकू होती ती जरा खडूस टाईपच होती. ती विजयला म्हणाली, काय झालं हे नक्की सांग, तू रात्रभर कुठं गेलता, काय फालतू शोक करतो काय? आता त्याचे मित्र पण तिथे होते त्याच्या घरात, आजूबाजूची लोक होती. विजयने सांगायला सुरुवात केली. त्यांनी रात्री जे घडलेला इन्सिडेंट, त्यांनी जी पैज लावली, त्यांनी जी बेट लावली ते सगळं सांगितलं आणि त्याच्याबरोबर जे घडलं तेही सांगितलं. त्याच्या चुलत्यानी तर पहिलं त्या मित्रांना भरपूर रागाने पाहिलं, त्याच्या चुलतीनेही पाहिलं आणि त्याला एक घटना सांगितली, त्याला एक भीती घातली. भीती म्हणजे त्यांनी त्याला एक आहे ना रिअल घडलेला इन्सिडेंट सांगितला जो त्या एरियामध्ये घडला होता. आता त्याच्या चुलत्यानी सांगितलं की भरपूर वर्षापूर्वी ही जी कचरापेटी आहे तिथं एक जे पुणे एरियामध्ये स्वेटर वगैरे विकतात बायका माणसं ते पुण्यामध्ये भरपूर ठिकाणी आहेत, ते स्वेटरचे बिझनेस करतात. त्याच्यात एक मुलगी होती, तिचं नाव कांचन होतं. त्या मुलीला काही आपल्या एरियातल्या गुंडांनी रात्रीच्या वेळी त्या तिथनं उचलून आणली आणि तिच्यावर रेप केला आणि तिला मग अर्ध मेलेल्या अवस्थेत त्या कचरा पेटीमध्ये टाकली होती. आणि ती कचरा पेटी जी आहे ती झोपडी टाईप आहे, त्याच्या आत तिला टाकली होती. ती तिथंच तडपडून तडपडून मेलेली आहे आणि तिचा आत्मा काही नीट नाही गेला, तडपडून गेलेली आहे. तर ती त्या तिथनं जाताना असं जर कोण गाणं म्हणल तर ती त्याच्या समोर येते. आणि काल नेमकी अमावस्याच होती आणि तू असं केलं, मूर्ख झालायस का तू? ते ऐकून त्याचे मित्र विजय आणि आजूबाजूचे जे जाणकार लोक होते ते सगळेजण शॉकच झाले होते. त्याच्यानंतर विजय खूप आजारीही पडला. त्याच्या चुलत्यांनी पुन्हा त्याला लातूरला पाठवलं, तिथं त्याचा इलाज झाला. आता विजय बरा आहे. मित्रांनो, ही जी घटना आम्हाला पाठवली होती ही घटना त्याच एरियामध्ये राहणाऱ्या अशोक सोनवणे नावाच्या एका माणसाने पाठवली. मित्रांनो, असं म्हणतात की आपण कुठल्याही बाबतीत डेअरिंग करायचा प्रयत्न करतो, तेवढी आपल्याला समज नसती आणि काही जे नाही ते करतो. मित्रांनो, पण हे करणं अतिशय चुकीचं आहे. तुम्हाला ज्या एरियाची माहिती नाही, ज्या गोष्टीची माहिती नाही, त्याच्यात कधीच माणसाने डेअरिंग करू नये. मित्रांनो, अशा सत्य अनुभव, सत्य घटना ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्कीच फॉलो करा. धन्यवाद.